आज शेतकरी मोठ्या संकटात आलेला आहे, त्यांना दिलासाची गरज आहे. महाराष्ट्र सरकार, देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा या तिघांनी पूरग्रस्त भाग असो, अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे झाली आहे पाहणी सुद्धा केली आहे. केंद्र सरकारला, पंतप्रधानला, गृहमंत्रीला आणि कृषी मंत्रीला देवेंद्रजी आणि सरकारने त्याचा अहवाल सुद्धा दिला आहे आणि जास्तीत जास्त मागणी केली आहे की महाराष्ट्रात निधी मिळाली पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाने सगळ्या आमदार आणि खासदारांच्या एक महिन्याचा पगार मुख्यमंत्री निधीमध्ये देण्याचा आम्ही निर्णय केला आणि ते काय मोठी निधी नसते, पण एक आमची भावना आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, गोरगरिबांच्या बरोबर आहे, पूरग्रस्त अतिवृष्टी पीडित लोकांच्या बरोबर. जे काही सूचना पवार साहेबांनी केली आहे ते योग्यच आहे आणि आम्ही पण, सरकार पण, आमची पण मागणी तीच आहे, सरकारची पण इच्छा तशीच आहे आणि त्याच दिशेने काम होत आहे. एवढा मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे आज पावसाच्या संकट आल्यामुळे एका दिवसामध्ये सगळी मदत पोचवता येणार नाही, पण लवकरात लवकर हे सगळं काम करायचंच आहे. आणि म्हणून जो एक मुख्यमंत्रीसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या सगळ्या भागाचा दौरा सुद्धा केलेला आहे आणि योग्य सूचना तिथल्या आमच्या अधिकाऱ्यांना दिली.